आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कर्जत तालुक्याचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बाळासाहेब शिंदे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष, याचप्रमाणे अंबेलिका शुगर या कारखान्याचे कायदेशीर सल्लागार आहेत आणि बारामती सहकारी बँकेचे देखील कायदेशीर सल्लागार आहेत, असे ॲडव्होकेट बाळासाहेब शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात कर्जतमध्ये साजरा करण्यात आला. त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी अनेकांनी मोठी गर्दी केली होती. यामध्ये भैरववाडीचे माजी सरपंच भाऊसाहेब तोरडमल, याचप्रमाणे सरपंच निंबाळकर बापूसाहेब निंबाळकर साहेब, याशिवाय जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, अशोक काका खेडकर, याचप्रमाणे सरपंच पप्पूशेठ धुमाळ यांच्यासह मिरजगावचे शहराध्यक्ष राम तनपुरे, मिरजगाव ग्रामपंचायत सदस्य सलीम आतार, संग्राम घोडके, सरपंच आबासाहेब डमरे, किशोर पवार, ॲडव्होकेट नितीन जगताप, विजय मोरे पाटील, अतुल पाटील, याचप्रमाणे PSI Kailasrao काळे साहेब, ज्येष्ठ नेते भीमराव नलवडे यांच्यासह अनेकजण उपस्थित होते.
या निमित्ताने सर्वजण माझे मित्रमंडळी, मिरजगावचे, कर्जतचे सगळेजण उपस्थित आहे. आज व्यासपीठावर त्यांना पदार्पण करीत आहे. माझ्यातर्फे बी सर्वांना शुभेच्छा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.